दोडक्याची तीच तीच भाजी खाऊन तुम्हीसुद्धा कंटाळलेत का? काहीतरी नवीन आणि वेगळं पाहायचंय? टेन्शन घेऊ नका, हा व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला काहीतरी छान आणि भन्नाट रेसिपी पाहायला मिळेल. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आत्ताच, कारण तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडणार आहे. चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaanibarchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला दोडक्यापासून काहीतरी भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे आणि अतिशय सोपीसुद्धा आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी एकाच दोडक्यापासून तीन जणांसाठी पुरेल इतपत ही रेसिपी करणार आहे. ही रेसिपी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा करू शकता. आपण एक प्रकारे दोडक्याची भाजी करतोय. ही भाजी तुम्ही नक्कीच टिफिनमध्ये देऊ शकता, पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता. इतकी चविष्ट आपली ही भाजी तयार होणार आहे. त्यासाठी पहा, मी आधीच इथे डाळ भिजत ठेवली होती. इथे आपण हरभऱ्याच्या डाळीचा वापर केलेला आहे. तुम्ही हरभऱ्याच्या डाळीऐवजी मुगाची डाळ घेतलीत तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं इथे मी अर्धा टोमॅटो असा कट करून घेतला, त्याच्या मधल्या बिया काढून अशा पद्धतीने बारीक असा हा टोमॅटो मी चिरून घेतला. पहा, जितका शक्य होईल तितका असा बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतरनं आपल्याला हा दोडका कट करायचा आहे. आता दोडका कट कसा करायचा ते दाखवते. पहा, दोडक्याची मागची पुढची बाजू काढून घ्यायची. शक्यतो दोडक्याला शिरा असतात त्यासुद्धा काढून घ्यायच्या. त्यासाठी इथे मी पिलरचा वापर करणार आहे. पिलरच्या साहाय्याने अशा पद्धतीने दोडक्याच्या व्यवस्थित अशा शिरा काढून घ्यायच्या. पहा, इथे मी संपूर्ण शिरा काढून घेते. पाहू शकता तुम्ही, आपण दोडक्याच्या सगळ्या इथे शिरा काढून घेतलेल्या आहेत. दोडका घेताना जरा कवळाच घ्या, खूप निबार दोडका घ्यायचा नाही. कवळा दोडका असेल तर तो खायलासुद्धा छान लागतो, चवीला चांगला लागतो. जर निबार असेल तर तो दोडका एवढा चविष्ट लागत नाही. आता व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने आपण दोडका कट करून घेऊया. तुम्हाला वाटेल आपण नेहमी जशी सुकी भाजी करतो डाळ घालून तशी दोडक्याची भाजी करते की काय, तर अजिबात नाही. यापूर्वी अशा पद्धतीने कदाचित तुम्ही भाजी कधीच केली नसेल, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, इथे मी दोडका कट करून घेतला. लगेचच कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घालून घेऊया गरजेनुसार. अगदी झटपट रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, नाहीतर तुमच्या काही स्टेप मिस होतील. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, सोबतच जिरंसुद्धा घालून घ्यायचं. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये थोडंसं हिंग आवर्जून घालायचं. आपण हरभऱ्याच्या डाळीचा वापर केला आहे त्यामुळे हिंग आवर्जून घाला. काही कढीपत्त्याची पानं घातली आणि सोबतच कट केलेला टोमॅटो घातला.
आपल्याला हा टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तेलावरती छान असं तेल सुटेपर्यंत टोमॅटो परतवून घेतला की तो खायलासुद्धा छान लागतो. आता इथे मी लसूण ठेचून मग चिरून घातलाय. हा लसूण खरं तर आपल्याला आधी तेलात घालायचा होता, पण मी आधी टोमॅटो घातला. तुम्ही शक्यतो तेलामध्ये आधी लसूण घाला आणि नंतर न टोमॅटो घाला. तर पहा इथे मी छान असं हे मिक्स करून घेतलं. थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी घालून घेतली आहे. आता हे छान परतवून घेऊया. त्यानंतर इथे माझ्याकडे वाटण आहे पहा. आता खोबरं, लसूण, अद्रक आणि थोडासा कांदा ह्याचं मी हे वाटण करून घेतलं होतं. त्यात कोथिंबीरसुद्धा घातली आहे. आता हे वाटण मी शूट केलं नाही आहे, कारण मी माझ्या दुसऱ्या रेसिपीसाठी हे वाटण तयार केलं होतं, ते एक्स्ट्राचं जास्त होतं, त्यामुळे मी या भाजीसाठी ते वापरले. पण आपल्याला ह्या भाजीसाठी आवर्जून वाटण काढायचंच आहे. कांदा खोबरं थोडं भाजून घ्यायचं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घालून मिक्सरच्या भांड्यातनं छान असं बारीक वाटून घ्यायचं. त्या वाटणाचा वापर तुम्हाला इथे करायचा आहे. वाटण छान तेलावरती परतवून घेतलं. मसाले ॲड करूया. हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर आणि थोडासा मटण मसाला. अगदी बेसिक मसाले आहेत, काही जास्तीचे मसाले घालायची गरज नाही आहे. पण ह्याच बेसिक मसाल्यांमुळे आपली भाजी अतिशय रुचकर आणि चवदार होणार आहे. आता पहा, टिफिनसाठी करतोय तर ही भाजी नक्कीच पातळ करणार नाही. वाटण घातले तर मग भाजी सुकी कशी करणार, नेमकं पुढे काय करणार, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. आता पहा, मसाले घातल्यानंतर पण मी इथे जवळपास दीड ते दोन मिनटं छान असं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतरनं यामध्ये जी भिजवून घेतलेली डाळ होती ना हरभऱ्याची, ती घालून घ्यायची. हरभऱ्याच्या डाळीऐवजी तुम्ही इतर डाळींचा वापर करू शकता. थोडंसं पाणी घातलं आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आपल्याला ही डाळ घातल्यावर सुद्धा हे छान परतवून घ्यायचे, अगदी तेल सुटेपर्यंत. ही भाजी खायला इतकी चवदार होते की खरंच तुम्ही कधी ह्याची चव विसरू शकत नाही. दोडका आणला की नेहमी या पद्धतीने कराल याची सुद्धा गॅरंटी आहे. एकदा तुम्ही फक्त ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच या पद्धतीचा दोडका खूप आवडेल. चवीनुसार मीठ घालून सगळं मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून डाळ थोडी शिजून द्यावी, कारण पहा दोडका आपला लवकर शिजणार, डाळ डाळ शिजायला थोडा वेळ जास्त लागणार. त्यासाठी आधी थोडी डाळ शिजवून घ्यायची. एक पन्नास टक्के डाळ आधी आपण शिजवून घेऊया. पहा, झाकण काढलेलं आहे मी, मस्त तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि आपली डाळसुद्धा बऱ्यापैकी आता शिजत आलेली आहे. एक दोन ते तीन मिनटं मी झाकण ठेवलं होतं. त्यानंतरनं जो कट करून घेतलेला दोडका होता तो घालून घेऊया.
पहा, टिफिनसाठी जर करताय तर आरामात ही तीन जणांना पुरेल इतकी भाजी तयार होते. एक लहान दोडक्यापासून इतकी चविष्ट आणि तिघांना पुरेल अशा भाजीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती तुम्हाला भरपूर छान छान व्हिडिओज पाहायला मिळतील. त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते मला कमेंट करून कळवा. पहा, दोडका घातल्यानंतर पुन्हा एक मिनिटभर मी हे परतवून घेतलं आणि त्यानंतरनं यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरजेनुसार इथे मी गरम पाणी घालून घेतलं. आपली डाळसुद्धा पन्नास टक्के शिजायची आहे आणि दोडकासुद्धा शिजायचा आहे, त्यामुळे मी पाणी इथे त्या प्रमाणातच घातलेलं आहे. पाणी गरम घातल्यामुळे बघा भाजीला तरी खूप छान येते, त्यामुळे शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा. एक तीन चार मिनिटांनंतरनं मी झाकण काढून पाहिले. आपण चेक करूया आपली डाळ आणि दोडका शिजलाय का. ही रेसिपी तुम्ही एकदा केली तर खात्रीने सांगते परत परत कराल. चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा भातासोबत, कमाल लागते. पहा, आपण खूप घट्ट केली नाही आहे ही भाजी, त्याचबरोबर अगदीच पातळही केली नाही, लपथपीत अशी ही भाजी आपण तयार करून घेतली आहे. पाहू शकता आपली डाळसुद्धा मस्त शिजली आहे आणि दोडकासुद्धा शिजलेला आहे. दिसायलाच एवढी चमचमीत दिसतीये की प्रत्येकाला आता वाटत असेल की भाकरीसोबत ही भाजी पहिली खावी. खूप कमाल होते. पहा, वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि संपूर्ण भाजी मिक्स करून घ्यायची. आपली अगदी वेगळ्या पद्धतीची ही चमचमीत दोडक्याची भाजी तयार झाली. टिफिनसाठी एकदा नक्कीच ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला मात्र विसरू नका. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.